बुलढाणा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचे प्रतापराव जाधव यांनी आपली बाजी मारलेली आहे. चौथ्यांदा प्रतापराव जाधव निवडून गेले. आपल्यासोबत स्वतः उमेदवार आहेत. विजय झाल्यानंतर भाऊ, चौथ्यांदा या ठिकाणी चौकार आपण मारला, काय नेमक्या भावना आहेत?
काय नाही, भावना चांगल्या आहेत. लोकांनी चौथ्यांदा माझ्यावर विश्वास ठेवला, निश्चित याचं मला समाधान आहे. या सर्व तमाम मतदार बांधवांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो, त्यांना त्याप्रती आभार व्यक्त करतो आणि निश्चित पुढची 5 वर्ष त्यांनी जो माझ्यावर मतरूपी विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही याची काळजी घेऊन त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या भल्यासाठी काम करण्याचा मी प्रयत्न करतो.
एक्झिट पोल मध्ये कुठेतरी तुमचे विरोधी जे आहेत नरेंद्र खेडेकर पुढे दाखवले होते, मात्र विश्वास जो आहे राजकीय विश्लेषकांनी वर्तवला होता की प्रतापराव जाधवच चौकार मारतील.
नाही बघा, एक्झिट पोलमध्ये मला माहिती नाही, पण मला वाटते एक TV9चा एक्झिट पोल जर सोडला तर बाकी सगळ्यांच्या एक्झिट पोलमध्ये त्यांनी मलाच विजयी दाखवलेलं होतं आणि ते एक्झिट पोलचा अंदाज या ठिकाणी खरा होताना दिसतो.
मागच्या वर्षी जी लीड होती जे 1.5 लाखापर्यंतची होती, यावर काही हजारांवर आली. काय नेमकं कारण आहे वाटतं, काही कमी राहिलं?
हे बघा, मी अगोदरही सांगितलं की यावेळेस निवडणुकीच्या मैदानामध्ये उमेदवाराची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये होती, त्यामुळे मताची विभागणी त्या ठिकाणी झाली. दुसरी गोष्ट, काही विरोधी उमेदवारांनी शेतकऱ्यांमध्ये जाऊन भावनात्मक भाषणं करून त्या लोकांना भावनेच्या आहारी जाऊन मतदान करायला त्या ठिकाणी भाग पाडलं, त्यामुळं आमची काही मतदान त्या ठिकाणी कमी झाली. पण तरीसुद्धा लोकांनी आम्ही केलेली विकास कामं, आम्ही केलेला बुलढाणा जिल्ह्याचा विकास याच्यावर विश्वास ठेवत पुन्हा चौथ्यांदा मला या ठिकाणी विजय.
शिवसेना फुटीनंतर कुठेतरी एक मोठं आव्हान असं वाटत होतं.
नाही, हे बघा, शिवसेना फुटलीच नाही. शिवसेना जी बाळासाहेबांचे विचार होते, बाळासाहेबांचे विचार होते ते घेऊन एकनाथराव शिंदेसाहेब पुढे आले. कारण की या विचारा काँग्रेससोबत जाऊन उद्धव साहेबांनी बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्ववादी विचार सोडलेले होते, ते सेक्युलर त्या ठिकाणी झालेले होते आणि म्हणून कडवं हिंदुत्व घेऊन आम्ही त्या ठिकाणी बाजूला आलो. जो आमचा जुना हिंदुत्ववादी मित्रपक्ष होता त्या भाजपच्या सोबत आम्ही पुन्हा या ठिकाणी सरकार स्थापन केलं. त्यामुळं आव्हान वगैरे हा काही विषय नव्हता. पण या ठिकाणी आपण जर पाहिला असेल की उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यासाठी काही विशिष्ट समाजानं फतवे काढले लोकांनी, त्यांनी त्या ठिकाणी फक्त मला वाटते उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, यांनी अल्लाहू अकबरचा नारा देणं फक्त बाकी ठेवला. बाकी सगळं त्यांनी त्या ठिकाणी सेक्युलर विचार त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेत, त्यामुळं त्यांना थोडंफार त्या ठिकाणी मताधिक्य किंवा त्याची मतं त्या ठिकाणी वाढलेली दिसत आहेत. पण निश्चितच लोकांना आता हे पुढच्या काळामध्ये कळून येईल. पुन्हा एकदा पुढच्या काळामध्ये आमच्यापासून थोडीफार दूर झालेली जी काही आमची मतदार आहेत त्यांना सोबत घेऊन या जिल्ह्याचा पुन्हा विकास करण्याचा आमचा मनापासून प्रयत्न.
बाकी ठिकाणी काही तुम्हाला जेवढं यश मिळतं ते मिळताना दिसत नाही, काय नेमकी कारण आहे?
अजून बाकीच्या ठिकाणचा मी काही अंदाज घेतलेला नाही, पाहिलेला नाही, पण अजून मतमोजणी चालू आहेत. अजून अनेक ठिकाणच्या काही मतमोजणीचे मतमोजणं सगळं बाकी आहेत. पण ज्यावेळेस अंतिम निकाल जाहीर होतील त्यावेळेस महायुतीला चांगल्यापैकी जागा निवडून आलेल्या आपल्याला दिसतील.
निश्चितच या ठिकाणी महायुतीचा विजय जो आहे या ठिकाणी झाला असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल, असा विश्वास जो आहे प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केला. बुलढाण्यात पुन्हा एकदा चौकार त्यांनी मारत आपलाच वर्चस्व बुलढाणा लोकसभा मतदारसंघावर असल्याचं सिद्ध केलं. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.